ಅಲ ಗೋವ ಗವ ಮಟಕಿ ಸಲ ಗೋವಿಂದ ಬೋರಿ ಮಟಕಿ ಸಾಮಿ ರೇ ಗೋ ಅಲ ರೇ ಆ ಗೋವಿಂದ ಆ ಗವಳ್ಯಾ ಬೋರಿ ಜರ ಮಟಕಿ ಸಭಾಳೆ गोविंदा आला गवळ्याच्या बोरी न जरा मटकी सांभाळा टेन्शन नाही लेता ये बंदा yeah, yeah. किती पण उंचावर बांधा yeah, yeah. टेन्शन नाही लेता ये बंदा पण उंचावर बांधा हे ना करायचा नाही औंदा आला ता थर्रांचा गोविंदा हो oh, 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 oh. कर उतानी रे गोपाळा शिवसेना गो उपजिल्हा प्रमुख जगदीश गौते यांच्या माध्यमातून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दिघा ईश्वर नगर येथे प्रथमच ईश्वरनगर मधील गोविंद पथकांसाठी मानाच्या चोर हंडीचे आयोजन केले होते या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून प्रमुख मनोज हदंकर युवा नेते शुभम चौगुले संजय वर्धमाने सोनू मिश्रा यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते स्वागत चाल पुछ पुछ स्वागत व पुष्पगुच्छ करण्यात आले जगदीश गौते यांच्या माध्यमातून प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या ईश्वरनगरची मानाची चोरहंडीला स्थानिक नागरिक व गोविंद पथकांचा मोठा प्रतिसाद लाभला यावेळी गोविंद पथकांनी दहीहंडी आपली कला सादर करत एकावर एक असे पाच थर सात थर आणि सात थरांचे मानवी मनोरे तयार केले गेले या ईश्वर मधील मानाच्या चोर मानकरी एकविरा गोविंद पथक बालीनगर हे ठरले यावेळी त्यांना प्रथम पारितोषिक म्हणून रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात आले तर उपविजेते म्हणून ठाण्याचे भुलेश्वर गोविंदा पथक हे ठरले यावेळी त्यांना रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले तसेच दहीहंडीला सलामी दिलेल्या गोविंद पटकांची सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला याविषयी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले एकविरा मित्र मंडळाच्या माध्यमातून या प्रांगणामध्ये चोरहंडीचं आयोजन केलेलं मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो ही संस्कृती आहे ती टिकवणे जोपासण्याचं काम वाढवण्याचं काम प्रामुख्याने अशा स्वरूपाच्या दहीहंडीच्या माध्यमातून होत असतं आणि निश्चित स्वरूपात चोरहंडी ही प्रत्येक ठिकाणी व्हावी ही मनाची संकल्पना घेऊनच आम्ही या ठिकाणी काम करतो या ठिकाणच्या पदाधिकारी मग जगदीशजी उदय असेल विक्रांत असेल हर्षद असेल सोनू असेल हे सगळी मंडळी आहेत जी खऱ्या अर्थानं या ठिकाणी इथल्या मंडळांना प्रोत्साहन देण्याकरता म्हणजे उद्याचा दिवस हा त्यांचा कयास असतो प्रणाली आजी लावून या ठिकाणी ते आपले थर रचणार असतात परंतु तत्पूर्वी त्यांच्या जे गेल्या पंधरा दिवसाची जी मेहनत असते ती कसरत असते जी शरीर आपल्या टिकवण्यासाठी जी मंडळी यांच्या उद्याच्या स्पर्धेमध्ये हे टिकले पाहिजेत त्यांची कला जोपासली पाहिजे किंवा हे किंबोना हे सात ते आठ थर लावून यशस्वी झाले पाहिजेत याकरता अशा प्रकारचा प्रोत्साहन या चोर दहंडीच्या माध्यमातून मिळतं आणि नेमकी तेच हे ते आजच्या दिवशी या विभागात जेवढे दहंडी पथक असतील हे सगळे पथक या ठिकाणी हजेर लावून आपल्या पंधरा दिवसाचा जो कसब असतो तो या ठिकाणी पणाला लावतात आणि एखादी चूक किंवा एखादी उणीव उद्या राहणार नाही याकडे या कटाक्ष पाहिलं जातो म्हणजे त्यांचा जो प्रशिक्षक असेल तो या ठिकाणी हेरतो की आपल्या गोविंदा पथक्यामध्ये निश्चित स्वरूपात आज कुठली गुन्ह्या राहिले आणि ही गुन्हा ही अंडी असते आणि ही अंडी सातत्यानं या विभागात झाली पाहिजे या मनाचा ही संकल्पना मनामध्ये बाळगून एकविरा मित्रमंडळाची जी आयोजक आहेत ते खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी उतरलेले आहेत मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो आणि या चोर हंडीमध्ये जे सरावासाठी बाळ गोपाळ आलेले आहेत त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि उद्याच्या थरासाठी त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एकविरा मंडळाच्या माध्यमातून आपण पाहताय भव्य स्वरूपात सुद्धा ठेवलेले आहेत हे उद्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागातून दहंडी पथक येणार आहेत परंतु आपल्या कलागुणांना वाव देण्याकरता आपल्या स्थानिक मंडळांना वाव द्यावा हा उद्या सफल लोकांना पाहतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो प्रथमच ईश्वर नगरमध्ये मित्र मंडळ माझे सगळं सर्व सहकारी आकाश मसुरे असेल गौतम शिंगारे असेल विक्रम काबळे असेल आमचे माझे सहकारी सोनू मिश्रा असेल संजय वर्धमाने असतील त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून आ, मानाची चोरहंडी आयोजित करण्यात आली आणि यामध्ये स्थानिक जे गोविंदा पथक आहेत त्यांनी सहभाग घेतला एक चांगली संकल्पना की आ, गेले महिनाभरापासून दहीहंडी पथकं प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यांची प्रॅक्टिस कशी झाली त्यांना यश किती मिळालं ते किती थर लावू शकतात त्यांच्यामध्ये किती उणीव आहेत त्या तपासण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आज या दहीहंडीचं आयोजन केलं होतं आणि मला आनंद वाटतो की सगळ्या आपल्या दिघा परिसरातील सर्व दहीहंडी पथकांनी या आयोजनामध्ये सहभाग घेतला आणि दही सलामी दिली मी सर्व एकी मित्रमंडळ असेल त्याचे सर्व सदस्य असेल यांचे धन्यवाद मानतो प्रथम या गोविंदा पथकांना कृष्ण जन्माष्टमीच्या मी शुभेच्छा देतो आमचे सर्व जे सहकारी आहेत त्यांनी या विक्रम असेल या मुलांनी सर्वांनी संकल्पना मांडली की आपण यावर्षी चोर अंडी करूया आणि जगदीश गवते साहेबांनी याला लगेच होकार देऊन या ठिकाणी दिघा परिसरातच पहिल्यांदाच याच रांडीचं आयोजन केलं त्याच्या मागचा उद्देश असा होता की येथील जे गोविंदा पथक आहेत ती आपल्या इथे सलामी देत असताना इतर ठिकाणी जातात मग आपले गोविंदा पथक त्या दिवशी दही कालाच्या दिवशी भेटत नाहीत आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि त्यांनी कुठेतरी आपल्या या नगराचं नावाचं लौकिक सगळीकडे करावा या उद्देशाने आयोजन केलेलं आहे आणि जी प्रॅक्टिस केली आणि ज्या सलामी दिल्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं यश मिळवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो या नगरच्या मानाच्या चोरहंडीचा कार्यक्रम भीम शक्ती मित्रमंडळ व आकाश मसुरे विक्रांत कांबळे गौतम शिंगारे व इतर सहकार्यांनी यशस्वीरित्या पार पाडला याविषयी काही युवकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले ईश्वरनगरमध्ये प्रथमच जगदीशभाई गवते यांनी आपल्या इथं मानाची हंडी ठेवलेली आहे हे ईश्वरनगरमध्ये प्रथमच चोर ही झालेली आहे एकूण पारितोषिके आपण वीस हजार रुपये दिलेले आहेत सहा मंडळांचा सहभाग लाभलेला आहे त्यातलं ठाण्यातलं एक मंडळ आहे आणि आपलं एकविरा गोविंद पथक त्याच्या त्याचप्रमाणे एकता गोविंद पथक भोलेश्वर गोविंद पथक या पथकांचा देखील इथं सन्मा सन्मान आणि सत्कार आपण करणार आहोत त्याचप्रमाणे भाईंचं जे सहकार्य लाभले तेच दरवेळी लाभत राहील आणि आम्ही वेगवेगळे कार्यक्रम भाईंच्या माध्यमातून करत राहू तसेच आम्हाला मंडळाला नेहमी सहकार्य करणारे सोनूभाई मिश्रा यांचं आपल्याला आहे आहे संजय देखील हा कार्यक्रम आम्ही असाच चालू ठेवणार आहे सर्वात प्रथम तर जगदीशभाई गवते यांना खूप खूप धन्यवाद बोलतो या ईश्वरनगरमध्ये सर्वात प्रथम मानाची चोरहंडी हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे आम्हाला आज बघायला भेटते तर मी जगदीशभाई गवते यांचा खूप खूप खुँ धन्यवाद बोलतो आणि आम्ही सर्व गोविंदा पथक इथं सगळे जमा झालेलो आहे आणि जगदीशभाई गवते यांच्या हस्ते आम्ही ट्रॉफी देण्यात पक्षी समारंभ करणार आहे अजून तसेच आमचे तसेच आमचे सर्व कार्यकर्ते सोनू मिश्रा यांचा पण खूप आम्हाला सहभाग आहे झेंडिवत्सव साजरा हे खूप आम्हाला खूप आनंद होतो ह्या सणाची आम्ही खूप वर्षापासून वाट बघतो आणि हे सण आम्हाला खूप खूप म्हणजे चांगलं वाटतं